ठाणे महानगरपालिका आणि जनकवी पी. सावळाराम कला समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणारा सन 2024चा जनकवी पी. सावळाराम स्मृती पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते उदय सबनीस यांना गंगा जमुना पुरस्कार अभिनेत्री लीना भागवत यांना रविवारी खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातील अरुंधती भालेराव, साहित्य क्षेत्रातील निकिता भागवत यांचा तर लक्षवेधी कलाकार पुरस्काराने अभिनेते दत्तात्रय तथा दत्तू मोरे यांचाही सन्मान करण्यात आला. डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, पी. सावळाराम यांच्या कुटुंबातील उदय पाटील, ओमकार पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जनकवी पी. सावळाराम पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते उदय सबनीस यांना प्रदान करण्यात आला. 75,000 रुपये आणि सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. तर अभिनेत्री लीना भागवत यांना प्रदान करण्यात आलेल्या गंगा जमुना पुरस्काराचे स्वरूप 51,000 रुपये, सन्मानचिन्ह असं आहे. निकिता भागवत, अरुंधती भालेराव, दत्तात्रय तथा दत्तू मोरे यांना प्रदान करण्यात आलेल्या पुरस्काराचे स्वरूप प्रत्येकी 25,000 रुपये आणि सन्मानचिन्ह असं होतं.
75,000चा धनादेश आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आपल्या सौभाग्यवती स्मिता सबनीस यांना या आपल्या पतीच्या पुरस्कारामध्ये समाविष्ट होण्यासाठी आपण आमंत्रित करतोय. श्री आणि सौ एकत्रितपणे हा पुरस्कार. 51,000 रुपयाचा धनादेश आणि स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे.
ताई, सर, बुके एक आता हा. संकेत घे. मॅडम, जरा बुके, जरा बुके साहेब.
25,000.
एक सगळ्यांचा एक एकत्रित फोटो घेऊया सगळ्यांचा. हे ट्रॉफी, ट्रॉफी, ट्रॉफी.
हो, एक आहे पण थोड्या वेळानंतर आहे.
ती आहे, सामाजिक कार्य ती करते. त्यामुळे मी ते बघत असताना मला आता तिच्याबद्दल बोलताना खूप आनंद वाटतो की खरंच आपल्यासमोर काही अशा गोष्टी घडत असतात की जे आपल्याला त्यावेळी त्याची जाणीव नसते, पण हळूहळू आपल्याला कळतं की आपल्या आजूबाजूला किती मोठी माणसं आहेत. निकिताजी आहेत.
अ, एकतर पुरस्कार मिळणं मला खूप आवडतं. मी उगाच मानभावीपणे असं सांगणार नाही की पुरस्कार काय, आपण आपलं काम करत राहायचं असतं, पुरस्कार नाही. मला पुरस्कार आवडतात. मला आज तो मिळाला, मला खूप बरं वाटलं. कसं आहे की आपण करत असलेल्या कामाची कोणीतरी दखल घेत आहे आणि नुसती दखल नाही, त्याचं कौतुक करतंय, हे मला वाटतं कौतुक कुठल्याही वयात आवडणारच असतं. त्यामुळे खूप छान वाटतंय.
मोरे सुद्धा. थोडंसं जड वाटतंय, कारण 2002मध्ये मी खऱ्या अर्थाने ठाण्यात वास्तव्याला आले आणि 2025मध्ये आपण आहोत. ठाणेकरांनी खूप मनापासून प्रेम दिलं मला. अगदी मी विदर्भातल्या वर्धेची असले तरी आता मला ठाणंच माझं वाटू लागलंय, कारण या ठाण्यामध्येच माझी कर्मभूमी आहे. शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करत असताना माझ्यासाठी शिक्षणाचा पुरस्कार हा फार वेगळा आहे, कारण अशाच अर्थानं की मी शाळेमध्ये असताना किंवा मी कॉलेजमध्ये असताना मी ग्रॅज्युएट तरी होईन का असं माझ्या पेरेंट्सना वाटायचं. अजिबात मला अभ्यासाची आवड नव्हती. जी काही आवड होती ती सगळी कलांचीच फक्त आवड होती.
जास्त बोलू नये आणि ह्या कामासाठीच हा पुरस्कार आहे असं मला वाटतं. याची सुरुवात झाली प्रतिभा संगमपासून. अखिल भारतीय साहित्य परिषदेने 1996 साली अमळनेरला विद्यार्थ्यांसाठीचं पहिलं साहित्य संमेलन राज्यातलं भरवलं आणि तिथे माझ्यासाठी एक वेगळंच विश्व खुलं झालं. आणि आपण जे लिहितो तोपर्यंत मी लिहित होते, या सगळ्यामागे पुण्याई होती माझ्या पणजो.